शेतकरी बांधवांनो नमस्कार. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून प्रोत्साहनपर लाभ दिला जातो आणि या लाभासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने पन्नास हजार रुपये दिले जातात. या लाभासाठी पात्र ठरलेल्या व आधार प्रमाणीकरणाप्रमाणे लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने आता प्रमाणीकरणास तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आवश्यक असलेला निधी सध्या शासकीय तिजोरीत उपलब्ध आहे. हे पैसे योग्य व पात्र लाभार्थ्यांनाच मिळावेत यासाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक आले आहे आणि या योजनेतून राज्यभरातील एकूण तेहतीस हजार तीनशे छप्पन्न शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यासाठी बारा ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर या कालावधीत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र ती आता वाढवून तीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाने हे अनुदान दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या बँकेत कर्ज खाते आहे त्या बँकेत जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असं जिल्हा उपनिबंधक यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.